नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो सत्या आणि मीरा टेम्पोची डिलिव्हरी झाल्यानंतर पैसे घेऊन घरी आलेले असतात. इकडे मात्र निरूपाने दंगा चालू केलेला असतो. काय गं, तुझ्यामुळे तर सगळं झाले ना, असं ती मीराला बोलत असते. यावरती रिया बोलत असते, आई त्यांना काय बोलू नका, वहिनींनी काही केलेलं नाही. तर ती म मीराला खूप बोलत असते, तुझ्यामुळे सगळं झालं आहे, एक तर सगळ्या घराला सणावाराचं तू कामाला लावलंस, वरून तुझ्यामुळे माझ्या पोराला किती मार लागला आहे, जे काय झालं आहे ते फक्त आणि फक्त तुझ्यामुळे झाले. आणि मीरा मात्र मान खाली घालून सगळं ऐकत असते. निरूपा बोलत असते, जर माझ्या पोराला काय झालं असतं, जीवाला काय झालं असतं तर काय करायचं होतं? तर त्यावरती रवी बोलतो, आई मला एवढं काय झालेलं नाही, मी बरा आहे आणि थोड्या वेळात माझं दुखायचंही थांबेल, वहिनीला काय बोलू नको, यामध्ये वहिनीची काही चुकी नाही, असं बोलतो. यावरती सत्याही बोलतो, रवी तुझं काय दुखत नाही रे, दुखायचं कमी आले ना तुझं? तर त्यावरती तो बोलतो, हो दादा माझं आता दुखत नाही. तर ती बोलते, असं कसं नाही, कशी तिची चुकी नाही, सगळी चुकी तिचीच आहे, तिच्यामुळे तर सगळं घडतंय, तिच्यामुळे तर हे सगळं झालं आहे, असं बोलत असते. त्यावरती सत्या बोलतो, माझ्या बायकोची काही चुकी नाही, तिला काही बोलायची गरज नाही, हार आपण सगळ्यांनी मिळून बोलवले होते, कुणी मनात आणलं होतं का असं काय होईल, मग तिला कशाला तू बोलते, तू तिची काही चुकी नाही, माझी बायको कधी चुकत नाही, चुकले नाही आणि चुकणार पण नाही, असा तो बोलत असतो. निरूपाला मात्र ह्याचं बोलणं आवडलेलं नसतं, कारण की तो बायकोची बाजू घेत असतो. तो म्हणत असतो, माझी बायको एवढी चांगली आहे की कधी कुणाचं वाईट होईल असा ते विचारही करत नाही, त्यामुळे तिला अजिबात तू असं बोलायचं नाही, असं बोलत असतो. यावरती रवीही बोललेला असतो, आई वहिनीला बोलू नको, त्यामध्ये तिची काय चुकी आहे, तिला असं वाटलं होतं का असं काही व्हावं, यामध्ये तिची काही चुकी नाही, तू वहिनीला काही बोलू नको, असं बोलत असतो. यावरती सत्याही म्हणतो, हे बघ निरूपा, तू तिला काही बोलायची गरज नाही, तिनं काही हे मुद्दाम केलं आहे का, आणि ती कधीही दुसऱ्या दुसऱ्याला काही तर वाईट होईल असा विचारही करत नाही, त्यामुळे तिला काही बोलायचं नाहीस तू, आणि जे काही झालं आहे यामध्ये ती कोणा तिची चुकीच नाही, असं बोलल्यानंतर मात्र मीराही मान खाली घालून ऐकत असते, ती यामध्ये काही बोलत नाही. पण निरूपा मात्र तिला खूप बडबडत असते, सगळं तुझ्यामुळे झालं आहे असं तिला बोलत असते. सत्या मात्र ते पटवून देण्यासाठी प्रयत्न करत असतो की मीराची चुकी नाही, तिनं काही केले नाही, तिला काय माहिती, तिला असं वाटलं होतं का काय तर व्हावं, रवीला लागावं असं वाटलं होतं का, आणि का ती असा विचार करेल, ती असा विचारही करत नाही कोणाबद्दल, ती एवढी चांगली आहे, कोणाचं वाईट होईल असं ती मनामध्येही आणत नाही, असं बोलत असते. मग त्यावर ती निरूपा लगेच म्हणते, ए तू गप रे, तू लग्नाआधी पण मूर्ख होतास आणि आता तर जास्त झालायस, बायकोचा चमचा कुठला, दुसरं काय सुचतं का तुला, बायको बायको बघल तेव्हा बायकोची पाठीशी राहिलेला असतोस उभा, अशी बोलत असते. आणि मीरा मात्र हे सगळं ऐकत असते आणि शांत बसलेलं असते. त्यावरती निरूपाचं काही तोंड बंद नसतं, ते करण्या सत्याला अजून बडबडत असते, तुम्हा दोघांमुळे तर सगळं झालं आहे, सारखा बायकोची बाजू घेतोयस, तुझी बायको किती चुकती हे तुला दिसत नाही का, तुझ्या बायकोमुळे माझ्या पोराला किती लागलं आहे हे तुला दिसलं नाही का, तुमच्या दोघांच्या चुकीमुळे आज त्याला हे झालं आहे, असं बडबडत असते. आणि तुम्ही काय अजून शहाणपणा करून दाखवताय अशी बोलत असते.
त्यावरती रवी उठून उभा राहतो आणि बोलतो, आई बास कर आता, तू विसरतेस का सगळं? जेव्हा वहिनी आणि मी किडनॅप झालो होतो तेव्हा किती कसं होतं, सगळीकडे आग पसरली होती आणि सत्या आणि मी सत्यदादा आणि मीरा वहिनीमुळे तर मी वाचलो होतो तेव्हा, म्हणून तर मी आज इथं आहे ना, असं तो आईला आठवण करून देत असतो. कारण की जेव्हा तो किडनॅप झालेला असतो तेव्हा सगळीकडे आग पसरलेली असते आणि त्यामध्ये सत्या आणि मीरा दोघांनी मिळून त्याला त्यातून बाहेर काढलेलं असतं आणि तो त्यामुळे आज जिवंत आहे असं तो आईला सांगत असतो आणि आठवण करून देत असतो. आई मात्र आता या विषयावरती काही बोलत नाही, गप्प बसलेली असते. कारण सगळ्यांनी ही गोष्ट माहीत असते की व सत्या आणि मीरामुळे आज रवी आज इथे आहे असं तो सांगत असतो. आणि त्या त्याला खरंच त्याच्या भावावरती वहिनीवरती खूप विश्वास असतो, पण आई मात्र त्याची नक्कीच विश्वास ठेवत नसते. त्यावरती मग तो तसं बोलल्यानंतर मात्र मग सगळे गप्प होतात आणि निरो निरोपाकडे आता बोलण्यासाठी काहीच राहिलं नसतं, तीही शांत होते. त्यानंतर मग आजी लगेच बोलते, कळालं का निरोपा काय बोलला तो, बस कर की आता, किती बोलशील तिला, तू तू की तुझ्या बोलण्यानं ती काही वाईट ठरणार नाही असं आजी बोलत असते. मग सत्या मात्र बोलतो, आता आजी बोलली, आता आजीची ऑर्डर म्हणजे फायनल ऑर्डर असते, आता हिचं तोंड बंद झालं असं असं बोलून सत्या गप्प झालेला असतो. त्यानंतर बाबा बोलतात, काय झालं तुम्हाला, तुम्ही का असं तोंड फाडलेत मीरा, हसा ना जरा, असं ते बाबा बोलतात. त्यानंतर मग मीरा शांत झालेली नंतर हसायला लागते. तेवढ्यातच आता आजी बोलते, चला आता हसा, सगळी आनंदी व्हा, खुश व्हा, आता भाऊबीज आली आहे ना, आता भाऊबीज असल्यामुळे सगळे आनंदी व्हाल. तर त्यावरती मग हे सगळे हसायला लागतात आणि मग तर हो आता रिया बोलते, हां आता भाऊबीज आहे ना, चला आता आपण छानपैकी सेलिब्रेट करूया, आता भाऊबीज आहे. त्यानंतर मात्र आता बाबाही बोलतात, हो तुम्ही आता तोंड पाडून बसू नका, चला लागा तयारी सत्या मीरा, चला तयारी लागा, एवढा आनंदाचा दिवस आहे, असंच इथून पुढे आनंदाचे दिवस येऊन देत, असे बाबा बोलतात. त्यानंतर मीरा आणि सत्या देवापुढे जातात आणि नमस्कार करतात आणि पैसे देवापुढे ठेवतात. त्यावरती मग मीरा बोलते की देवा अशीच प्रगती होऊन दे, आज जसं मला काम भेटलं तसंच पुढे काम भेटत जाऊन दे, असे म्हणून देवापुढे पैसे ठेवतात. आणि त्या सगळे त्यांनी दोघांनी सगळ्यांना सांगितलेलं असतं की आजच्या कामाचे आम्हाला पाच लाख रुपये मिळाले आहेत. त्यावरती मात्र निरोपाचं बोलणं असतं, एका दिवसाचे एवढे पैसे मिळाले, आता हे दोघे का नाही बघल तेव्हा मिरवतच राहणार, पैसे भेटले पैसे भेटले. त्यानंतर मधू आल्यानंतर मीरा बोलते, मी ना तुमच्या सगळ्यांसाठी एक सरप्राईज आणला आहे, तुम्ही सगळ्यांनी एवढी रात्रभर जागून मदत केली ना, म्हणून मी तुमच्यासाठी सगळ्यांना सरप्राईज देणार आहे असं बोलते. त्यावर आजी मात्र खुश होते की आता मीराने नक्कीच काहीतरी सगळ्यांसाठी आणलेलं आहे आणि सगळी खुश होतील आणि घरातलं वातावरण खुश होईल. त्यानंतर मग मीरा सगळ्यांना आणलेले गिफ्ट एक एक करून देत असते. रवीला गिफ्ट देते, रियाला गिफ्ट देते, त्या दोघांना गिफ्ट देऊन झालं की त्यानंतर ती आजीला गिफ्ट देते आणि त्या सगळ्यांना एक एक करून गिफ्ट देत असते. निरूपा मात्र सगळ्यांच्याकडे पाहत असते की आपल्याला कधी गिफ्ट देते हे पाहत असते. त्यानंतर तिला असं वाटत असतं की सगळ्यांना गिफ्ट आणले पण बहुतेक मला ती गिफ्ट आणणार नाहीच.
ह्याच विचारामध्ये ती असते. आणि पाहते तर काय, रवीचं गिफ्ट देऊन झालेलं असतं. आता हे बाबांच्याकडे आलेलं असते गिफ्ट देण्यासाठी. बाबांना तिने घड्याळ आणलेलं असतं आणि ते त्यांच्या बॉक्समध्ये काढून त्यांच्या हातामध्ये घड्याळ घालते आणि बघते कसं दिसतंय ते. त्यानंतर ती देविकालाही बोलवते, देविकाला गिफ्ट देते. देविकाजवळ नंतर बोलते, हे पंकजला गिफ्ट दे, आणि पंकजलाही गिफ्ट देते. पंकजला गिफ्ट तिनं ऑफिसची बॅग आणलेली असते आणि ते पाहून मात्र लगेच बाबा बोलतात, हो आता तू ऑफिसला जातोस ना, त्यामुळे तुझ्यासाठी ऑफिसची बॅग आणलेली आहे असे बोलत असतात. त्यानंतर ती आजीलाही गिफ्ट देते. आजीचं गिफ्ट दिल्यानंतर आजी खुश झालेली असते. सगळ्यांची गिफ्ट वाटून झाले तरी अजूनही नक्कीच निरोपाकडे गिफ्ट पोचलेलं नसतं आणि तिच्या मनात चालू असतं, सगळ्यांना घेऊन आली पण मला काही घेऊन येणार नाही, मला खात्रीच होती, मला आणणारच नाही, हा सत्या पण तसलाच आहे, काय जरी झालं तर तिला सांगणार तिच्यासाठी काय घेऊ नको, ह्या दोघांनी माझ्यासाठी नक्कीच काहीतरी आणलं नसणार आहे. देविकाला मात्र गिफ्ट भेटल्यानंतर तिच्या चेहऱ्यावर त्यानंतर नसतोच, ती लगेच चेहरा फिरवून बसलेली असते. असं दाखवत असते, काय हे गिफ्ट, कसलं गिफ्ट घेऊन आलेलं आहे. आजी मात्र खरंच खूप खुश असते. आजीला वाटत असतं खरंच किती शहाणी मुलगी आहे, सगळ्यांसाठी घेऊन आली आहे. त्यानंतर निरूपाच्या मनामध्ये चालूच असतं, कधी आपल्याला गिफ्ट भेटते, भेटणार आहे का नाही, ह्या ह्या डोक्यात ते असते. आणि इकडे मात्र ह्या पंकजला गिफ्ट भेटून सुद्धा चेहरा त्याचा असा असतो की कशाला हे दिलं असलं, साधी बॅग बघितली तर, असा तो बॅग बघत मनातल्या मनात बोलत असतो. एवढ्यातच आता मीरा आई आईकडे येते आणि त्या निरूपाला गिफ्ट देते आणि गिफ्ट देऊन बोलते, हे बघा, हे घ्या तुमची गिफ्ट, तुम्हाला पैठणी हवी होती ना, बघा पैठणी. तर लगेच आजी पैठणी पाहून खुश झाली आणि बोलते, पैठणी, अरे वा खरंच. तर ती बोलते, हो तुमच्यावरती आई ही साडी खूप छान दिसेल, असं बोलून ती साडी ओपन करून दाखवते आणि ती तिच्या अंगावरती ही घालते साडी. मग ही साडी पण खूप छान होते, वाव छान आहे पैठणी, मला हवी होती तशी पैठणी अंगावरती टाकते आणि परत तिच्या लक्षात येतं सगळी आपल्याकडे पाहत असतील. परत लगेच शांत होते आणि बोलते, हो काय एवढं पैसे मिळाले आणि आमच्यासाठी काय दिले, सगळं दिले नुसते चिंचुके, असं तर टॉन्ट मारते. म्हणजे एवढं तिच्यासाठी साडी आणूनही तिला तर कमीच वाटत असतं. तिला असं वाटतं ह्यांच्याकडे एवढे पैसे आले आणि आम्हाला काय घेऊन आले, एवढं बघितलं छोट्या छोट्या गोष्टी. आणि ती बोलते, ह्याच्या आधी पण किती वेळा भेटलं होतं, काय दिलं ह्याच्या आधी आम्हाला काहीच नाही, आता घेऊन आल्या नुसतं हे एवढे छोटं बघितलं तर चिंचुके दिलेत असं बोलते. मग आता रियाला आणि रवीलाही वाईट वाटतं की एवढं करून ही आई अशी कशी काय बोलत आहे, म्हणल्यावर रिया ही मान खाली घालून बसलेली असते. रवी आईकडे रागा रागाने पाहत असतो, त्यालाही वाटतं असं कसं बोलते, नाही मीरावहिनी एवढं करते तरीही तिला तिची किंमत नाही असं बोलतो आणि तो शांत बसलेला असतो. तेवढ्यातच आजी लगेचच तिला रिप्लाय देते, निरोपा याला चिंचोके म्हणत नाहीत, याला दानत म्हणतात. लोकांकडे असलं तर देण्याची दानत लागते आणि ह्याच्यासाठी म खिसा मोठा नाही तर मन मोठं लागतं. तेवढ्यातच मग आता आपला सत्यादादा आलाच बोलला, तुला नको आहे ना साडी, राहून दे राहून दे, नको घेऊस तू साडी, असं करून तिच्याकडे पुढे गेला आणि तिच्याकडची साडी घ्यायला गेला. मात्र आता निरोपा बोलली, नको नको असून दे, तर सत्या बोला, तुला नको आहे ना साडी, राहून दे, मग कशाला घेतेस तू साडी, असा बोलून तिला मात्र नक्कीच खजील करत असतो. आणि ती बोलते नको असून दे, आता आणले तर असून दे, आता काय मी पाठीमागं देत नाही, कारण तिला ती साडी तर पाठीमागं द्यायचीच नसते, म्हणून ती साडी बोलते असून दे, आता आणले तर ठेवून घेते, अशी बोलून ती साडी स्वतःजवळ ठेवून घेते. आता मात्र मग सत्याला कळायला असतं की आता हिला कसं हे करायचं लक्षात आलेलं असतं. तेवढ्यातच आता आजी बोलते देविकाला, अगं देविका झाली की दिवाळी संपत आली, भाऊबीज संपत आली, कधी तुझं येणार तर कधी आहे दादा, भाऊ येणार आहे ना तुझा, आता एक काम कर, तुझा भाऊ येणार आहे ना भाऊबीजेला, आता ना गोडधोड तुझं तू जेवण कर, तू छानपैकी स्वयंपाक कर, असं देविकाला सांगते. देविका बोलते मी स्वयंपाक करू? तर त्या आजी बोलते हो तू कर ना स्वयंपाक, तुझा भाऊ येणार आहे, त्याच्या तुझ्या भावाच्या आवडीने कर स्वयंपाक, गोडधोड कर, त्याला काय आवडतं ते कर. आता देविका मनात विचार करत असते, आता कुठला भाऊ उभा करू मी. तर त्यावरती निरोपा बोलले असते, तो ना तुझा भाऊ आला होता ना त्या दिवशी, तो येईल की आता भाऊबीजेला, असं बोलते. तर देविका बोलते आता कुठल्या त्या भावाला आणून त्या मॅनेजरचं आठवतं बोलणं, तो मॅनेजर बोललेला असतो आता ह्या कामाचे मी वेगळे पैसे घेणार. पण तिच्याकडे आता पर्यायच नसतो, तर कुणाला बोलवू तेच लक्षात येत नसतं. तिला सारखं राहून राहून तो मॅनेजरचं बोलणं आठवत असतं की तो अजून मला आता वेगळे पैसे मागेल, आता मी त्याला कुठले देऊ, आता तो मला सारखा काही ना काही गोष्टी मागतच राहणार. आता देविका विचार करते कुठला भाऊ आणू मी, आणि आजीने तर मला गोडधोड करायला सांगितलं आहे, स्वयंपाक करायला सांगितलं आहे, आता तो मी कसा करायचा, ह्या विचारामध्ये ती असते. त्यानंतर सगळ्यांना गिफ्ट मिळाल्यानंतर मग बाकी मात्र सगळे खुश असतात आणि गिफ्ट घेऊन हॉलमधून रूममध्ये जाण्यासाठी निघतात. इकडे मात्र आता रूममध्ये आल्यानंतर मीरा सत्याला बोलते थांबा दोन मिनटं असं बोलते आणि ती बॅगमधून काहीतरी काढत असते. तर सत्याला बोलते डोळे बंद करा तुम्ही, आधी डोळे बंद करा, मी सांगाल तेव्हाच तुम्ही डोळे उघडायचे असे बोलते. आणि त्यानंतर ती बॅगमधून सत्यासाठी आणलेला ड्रेस काढते आणि तो ड्रेस पाहून बोलते कसं वाटला तुम्हाला ड्रेस, आवडला का तुम्हाला ड्रेस? तर सत्या बोलतो अरे वा कसला भारी धुमकेतू, कधी घेतलंस तू हे? तर सत्या मीरा बोलते तुमच्यासाठी सरप्राईज आहे. तर सत्या बोलतो मस्तच आहे, किती छान आहे रे, मला खूप आवडला, कधी कशी करतेस गं धुमकेतू तू, सगळ्यांच्या मनाचा विचार एवढा कधी करत असते? तर यावरती मीरा बोलते काही नाही, सगळ्यांना मनापासून आपलं केलं की सगळ्या गोष्टी होतात. तर तो बोलतो मग तुझ्यासाठी काय आणलं नाहीस धुमकेतू? तर ती बोलते आणले ना. म्हणते काय आणलं आहेस? तर मी सगळ्यांसाठी चेहऱ्यावरचे हसू आणलेलं आहे असं बोलते. त्यावरती मात्र सत्या बोलतो कसं जमतं तर तुला कसं हे सगळं? सत्याच्या बोलण्यावरती मात्र मीरा बोलते जेव्हा आपलं माणूस कोणतरी असतं जे शेवटपर्यंत आपल्या साथीला सोबतीला असतं तेव्हा सगळ्या ह्या गोष्टी जमतात अशी मीरा बोलते. हे बोलल्यानंतर मात्र सत्या बोलतो तू किती किती भारी बोलतेस गं धुमकेतू, सगळ्यांचा विचार करते, सगळ्यांसाठी काहीतरी घेऊन येते. त्यानंतर तो शर्ट तिनं घेतलेला सारखा उघडून बघत असतो, कसा दिसतोय, अंगाला लावून पाहतो, मला कसा दिसतोय, छान दिसतोय ना. तर मीरालाही खूप आवडतं की सत्याला गिफ्ट आवडलेलं आहे. आणि त्यानंतर ती बोलते काही नाही, जेव्हा आपण सगळ्यांना आपलं करतो ना तेव्हा सगळ्या गोष्टी चांगल्या होतात. मनापासून केलं की मग चांगलंच होतं. त्यानंतर मग सत्या बोलतो, खरंच धुमकेतू, तू किती सगळ्यांचा विचार करतेस, खरंच तू सगळ्यांच्या मना सगळ्यांच्यासाठी गिफ्ट घेऊन आले पण तुझ्यासाठी काहीच घेऊन आले आली नाही आणि तुला असं वाटतं की सगळ्यांच्या चेहऱ्याचे हसू हे तुझ्यासाठी गिफ्ट आहे, खरंच तू किती शहाणी आहेस असं बोलत असतो. त्यानंतर आता ही मीरा बोलते, चला झालं ना आता सगळ्या गोष्टी, आता मी किचनमध्ये जाते देविकाला मदत करायला. तर त्यावरती सत्या बोलतो, नाही तू आराम करायचा आहेस, तू आता कुठंही जायचं नाहीस, आता सत्या बोलत असतो. पण ती बोलते, नाही नाही मला गेलं पाहिजे, देविका एकटीच असेल, देविकाला सवय नाही ना स्वयंपाकाची, अशी बोलत असते. तर सत्या बोलतो, सवय नसली म्हणून काय होईल, आता होईल ना सवय, आणि आता आजीनं सांगितलं आहे ना तिला तू स्वयंपाक करायचा, आजीची ऑर्डर ही फायनल ऑर्डर असते, तू जायचं नाहीस किचनमध्ये. तर मीरा बोलत असते, अहो असं का करताय तुम्ही, तिला खरंच स्वयंपाकाची सवय नाही, तिनं कधी स्वयंपाक केले नाही, तिला मदत केली पाहिजे, मला सवय आहे ना म्हणून मी करते. तर सत्या बोलतो, नाही मी सांगतो ते लक्षात ठेवायचं, तू आता जायचं नाहीस, तू आता आराम करायचा आहे असं बोलत असतो. त्यावरती मीरा बोलते, अहो असं का बोलताय तुम्ही, तिला मदत केली पाहिजे, तिचा भाऊ येणार आहे ना, स्वयंपाकाला मदत केली पाहिजे. तर सत्या बोलतो, हे गोष्ट लक्षात ठेवायची, आता जे आपल्यासाठी चांगलं करतात ना त्यांचा हिशोब ठेवायचा नाही, पण जे आपल्यासाठी वाईट करतात ना त्यांचा हिशोब तिथल्या तिथे चुकता करायचा. तू एवढ्या वेळ स्वयंपाक करायला जातेस, एकटी असते, तुला येतं का कोण मदतीला, नाही, मग तूही जायचं नाहीस मदतीला, असं सत्या सांगत असतो. आणि हा सत्याचा लेसन आहे, आजचा लेसन आहे, लक्षात ठेवायचं. त्यावरती ती ऐकायला काही तयार नसते, पण तो काही तिला उठून देत नाही, म्हणतो नाही काही जरी झालं तर तू उठायचं नाही, तू आराम करायचा, आज तू स्वयंपाकात जायचं नाहीस, बरोबर तिचं तिला का तिचा स्वयंपाक करून दे असं बोलतो. आणि जे चांगलं वागतं त्याच्याशी चांगलं, आणि जे वाईट वागतं ना त्याच्याशी वाईटच वागायचं असं तिला शिकवत असतो. पण मीराला मात्र हे काय पटलेलं नसतं, तिला वाटत असतं देविकाने कधी स्वयंपाक केलेला नाही आणि तिला तो जमणार नाही, आपण जाऊन मदत केली पाहिजे. पण सत्या काय मात्र तिला तिथून उठून देत नसतो आणि सांगत असतो काही केल्यास तू तिथून उठायचं नाही, तो फक्त आणि फक्त आराम करायचा. आणि त्यानंतर मात्र मीराकडे काहीच उपाय न पर्याय नसतो, ती काय तिथून आता हलू शकत नसते, कारण सत्या काय तिला हलवून देत नाही. आणि सत्याने सांगितलं असतं ही आजीची ऑर्डर आहे आणि ती फायनल ऑर्डर आहे, त्यामुळे सगळ्यांना पाळावे लागेल आणि तुलाही पाळावे लागेल असा तो मीराला बोलतो. मीरा एवढे समजावून सांगत असते तरीही तो काय ऐकत नाही आणि तिला काय तिथून उठून देत नाही. नंतर बोलतो, तिचं गाल ओढत बोलतो, शानी माझी धूमकेतू किती शानी आहे, सगळं माझं ऐकते असं बोलून तिला तिथून उठून देत नाही आणि तिचे गाल ओढतो. आता मात्र इकडे तो तिला उठून रूममधून उठून देत नाही. आता तो करा निघाला आहे देविकाची गंमत. देविकाला आता कसं बोलायचं आणि कसं ती काम करते हे पाहायचं, त्यासाठी तर तो बाहेर जातो. बाहेर जातो आणि किचन हॉलमध्ये पाहतो तर काय, तर देविका झाडून काढत असते. त्यानंतर तो मुद्दाम फोन लावल्यागत करतो आणि फोनवरती बोलत असतो, हॅलो, गरजू बायकांना काम देतं तेच ठिकाण आहे ना ते, आमच्याकडे एक गरजूबाई आहे, तिला ना कामाची गरज आहे, कसं कसं आहे तुमचं कामाचं सांगा. त्यानंतर ती ऐकत असते आणि सगळे तिच्याकडे पाहत असतात की आता आपलं माझ्याबद्दल बोलतोय असं देविकाला वाटलेलं असतं.
तर बोलतो का कसं कसं कामाचं आहे सांगा. तर त्यावरती बोलते तिकडून काय बोलत असतील असतील कारण त्यांनी खोटा खोटा फोन लावलेला असतो. काय नाही, आत्ता आमच्याकडे एक बाई आहे, तिला आत्ता गरज नाही आहे पण थोड्या दिवस तिला गरज लागणार आहे, त्यामुळे कसं कसं कामाचं असते सांगा तर मला. तिकडे जेवण भेटतं का? तर तो बोलतो दोन टाईम भेटतं, दोन टाईम भेटत नाही, एकच टाईम भेटतं, मग एक टाईम तर पोटभर भेटतं का जेवण? तर देविका त्याचं फोनवरचं बोलणं ऐकायसाठी त्याच्याजवळ आलेले असते. तर तो बोलतो इथलं झाडायचं आहे का तुला? बरं झाड झाड. आता मात्र लांब उभा राहतो. बरं दोन एका टायमिंगचं तर पूर्ण जेवण भेटतं का, पोटभर भेटतं ना जेवण, असं तो फोनवरती बोलत असतो. निरूपाला मात्र राग आलेला असतो, त्याला कळत असतं हे देविकाला चिडवण्यासाठी करत आहे, पण ती आता काहीच बोलत नसते. आता हा इकडे फोनवरती बोलत असतो, मग कसं कसं असतं कामाचं, कसं सकाळ संध्याकाळ किती वेळ काम असतं, काय काय काम असतं, जेवणाचं कसं कसं आहे, पगाराचं कसं कसं आहे, आमच्याकडे खरंच एक गरजू बाई आहे आणि तिला थोड्या दिवसाच गरज लागणार आहे, मी तुम्हाला निरोप करवतो, त्या बाईचं सगळं डिटेल्स देतो असं सांगत असतो फोनवरती. आणि हे मात्र तिघे त्याच्याकडे रागाने पाहत असतात आणि त्यांना कळायला असतं हे इनडायरेक्टली देविकाबद्दलच बोलत आहे. आणि आता मात्र रागाने त्याच्याकडे पाहत असताना तो तेवढ्यातच जातो आणि त्याला बोलतो, ए काय रे, काय रागाने काय माझ्याकडे पाहतोयस तू, हां हे बघ काही जर झालं तर आम्ही माणुसकी विसरलेलं नाही असं बोलतो, आम्ही काय एवढ्या लवकर कोणाला वाऱ्यावरती सोडणार नाही असं तो त्याला टॉन्ट देतो. हा मात्र त्याच्याकडे पाहतच असतो आणि त्याला कळायला असतो की आपल्याकडे आता बोलण्यासाठी काहीच नाही, आता काय करणार आहे ते बघू. त्यावरती सत्या बोलतो, आम्ही काही एवढी माणुसकी सोडली नाही, आम्ही काही लोकांना वाऱ्यावरती सोडत नाही, एवढं लक्षात ठेव, आम्ही शेवटी माणूसच आहेत, आमच्यामध्ये काही तर माणसाचे गुण आहेत असं त्याला टॉन्ट देतो आणि बोलतो माझ्याकडे बघायचं नाही, असलं अजिबात माझ्याकडे बघायचं नाही असं सत्या त्याला बोललेला असतो. आता यावरती कोणाकडेच काही उत्तर नसतं. तेवढ्यातच तिथं आता निरोपा रागाने निघून जाते ह्या दोघांच्याकडे पाहत देविकाकडे ते, कारण तिलाही असं वाटत असतं हे आता देविकाने जर लवकरात लवकर केलं नाही तर ही वेळ येणारच आहे. आणि ती रागाने पाहत पाहत आतमध्ये जाते आणि काही बोलत नाही देविकालाही. देविका मात्र आता चिडलेली असते आणि नवऱ्याजवळ जाऊन बसते आणि बोलते, काय हो हे काय चाललं आहे, का सगळे मला असे करत आहेत, का सगळे मला असे बोलत आहेत, मी एवढं सगळं करते तरी मला असे का बोलत आहेत, असे देविका बोलत असते. आणि त्यावरती तिचा नवरा बोलतो, मला काय विचारतेस तू, हे तुझ्यामुळे तर झाले, तुझं तू बघ ना, आण ना तुझ्या घरातलं कोणी, आत्या मामा काका काकी मामी कोणीही आण, तू आण बोलवून आण, कुठनं दुबईला तर गेलेत ना, देश सोडून गेलेले नाहीत ना, आण तू बोलून, मला काही सांगू नकोस, यामध्ये आता तूच करू शकते, माझ्या नुसतं डोक्याला ताप करून ठेवलायस असं तो बायकोला बोलत असतो. आता तिच्याकडेही बोलायला काय नसतं, कारण तिला कळायला असतं काही जर झालं तर आपल्या घरचं कोण ना कोण आलं पाहिजे इथे. आणि तो बोलत असतो तू काहीही कर, कुठूनही आण, पण तू आण म्हणजे आण, नाहीतर मग हे सगळं माझ्या डोक्याला ताप करून तू ठेवू नकोस, नुसता माझ्या डोक्याला ताप झालाय असं बोलून तो तिथून उठून जातो. आता देविका विचार करत असते की आता मी काय करू, कुणाला बोलू, ह्या विचारामध्ये ती असते. आता भाऊबीजेचा दिवस येतो. भाऊबीजे दिवशी मीरा तिच्या भावाला ओवाळते. मीरा ओवाळून झाल्यानंतर मधूही ओवाळते. मधूचं ओवाळणं झाल्यानंतर मात्र सगळेजण ते आनंदाने पाहत असतात की भावाला कशी ओवाळत आहे. त्यानंतर मधूचं ओवाळून झाल्यानंतर मधू मधूला ओवाळायसाठी सत्याला बसवतं आणि सत्याही तिच्याकडे ओवाळून घेत असतो.
मधू जेव्हा सत्याला ओवाळते, ओवाळून झाल्यानंतर बोलते, अरे माझं गिफ्ट तर दे ना. तर बोलतो काय कुठलं गिफ्ट, असं तिला खुणवतं. त्यानंतर तिला हळूच गिफ्ट काढून देतो. मधू मात्र आता खुश होते. मधूचं ओवाळणं झाल्यानंतर सगळे पाहत असतात आता कोण ओवाळणार आहे. आता देविकाला टेन्शन आलेलं असतं की माझ्यावरती आता नंबर येईल आणि आता कुठला भाऊ आणू मी, कुणाला ओवाळू ह्या विचारातच ते असते. त्यानंतर तिचं मधूचं ओवाळून झाल्यानंतर आता मात्र रवी आणि रिया काय तर बोलत असतात एकमेकांशी आणि रवी तिला खुणवत असतो, जा म्हणतो. त्यानंतर सत्या जागेवर उठणार तेवढ्यातच तिथं रिया येते आणि रिया बोलते, सत्या दादा थांब ना तिथेच, तू थांब दोन मिनटं. आणि तिथे खाली जाऊन बसते आणि बोलते, सत्या दादा मी आत्तापर्यंत ना भाऊबीज रा रक्षाबंधन कधीच सेलिब्रेट केली नाही, कारण की मला भाऊ नाही ना, आणि मोठा भाऊ कसा असतो हे मी तुझ्या तुझ्याबरोबर राहिल्यानंतर मला समजलं आहे. मोठा भाऊ कसा असतो, मोठा भाऊ कसा बहिणीवरती छाया ठेवून असतो, कसा बहिणीसाठी प्रयत्न करत असतो, मदत करत असतो, हे मी तुझ्या सहवासात राहिल्यानंतर मला कळालं आहे. मी तुला भाऊबीज म्हणून ओवाळू शकते का? हे ऐकल्यानंतर मात्र सत्याला खूप बरं वाटतं की रिया किती शाण्यासारखी बोलत आहे. आता मात्र देविकावरती नंबर आला असतो. आता देविका बोलणार, मी तर काय ह्याला ओवाळणार नाही, पण माझा भाऊ कुठून उभा करू ह्या विचारामध्ये असते. आणि सत्याला मात्र रियानं बोललेलंही खूप आवडलेलं असतो आणि तो तिच्याकडनं भाऊबीजच ओवाळून घेत असतो. रिया किती शहाण्यासारखी बोलत आहे, ती मला माझा मोठा भाऊ मानत आहे, हे ऐकल्यानंतर मात्र त्याला खूप आनंद झालेला असतो. आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की सत्या बोलत असतो देविकाला, असला कसला भाऊ आहे, बहिणीला एवढी गरज आहे आणि दुबई काय लांब आहे का, यायला येत नाही का त्याला? यावरती निरोपा बोललेलं असते, आणि इकडे फोन फोन लाव बघू कसा फोन लागत नाही ते, कसा तुझा भाऊ फोन उचलत नाही ते पाहू, असं निरोपा बोलत असते. मीराला आता वाईट वाटलेलं असतं की आता देविका नक्की उत्तर काय देणार आहे, देविकाचा भाऊ येणार तर आहे का, या विचारामध्ये मीरा असते. आणि ते पंकज तर वाट बघत असतो, आता काय होणार आहे, हिचा भाऊ आला तर पाहिजे, नाही तर माझ्या डोक्याचा ताप काय थांबलेला नाही, या विचारामध्ये पंकज असतो. आणि देविका आता विचार करते, आणू तर कुठला मी भाऊ, कुठला भाऊ आणावा. देविका बोलते, नाही त्याचा फोन लागत नाही, त्याचा भाऊ त्याचा फोन लांब आउट ऑफ रेंज असेल बहुतेक, फोन लागत नाही, मी तर काय करू. तर त्यावरती निरोपा बोलते, फोन आणि इकडं मी लावते फोन, बघू तेच कसा फोन लागत नाही ते, असला कसला आहे फोन ग लागत नाही, दुबई म्हणजे काय फोन काय आउट ऑफ रेंज असते का, अशी बोलते. आणि हा एपिसोड आपल्याला इथे संपण्यासाठी बघत होत आहे.